काय, बद्धकोष्ठतेमुळेही मासिक पाळी उशिरा येते? पण कसं शक्य आहे? तर चला जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. आपली पचन संस्था आणि हार्मोनल सिस्टीम हे एकमेकांशी जोडलेले असतात. आपल्या शरीरात आतडे हे केवळ अन्न पचवत नाही, तर शरीरात एस्ट्रोजन सारख्या संप्रेरकांचं चयापचय देखील करतात. जेव्हा आपल्याला बद्धकोष्ठता होते तेव्हा ही प्रक्रिया मंदावते आणि हार्मोनल संतुलनावर परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे मासिक पाळीला हा उशीर होऊ शकतो. तसंच सततची बद्धकोष्ठता आपला ताण वाढवते आणि याचा थेट परिणाम हायपोथॅलेमसवर होतो, जो तुमच्या मासिक पाळी नियंत्रित करणारे हार्मोन्स मुक्त करतो. बद्धकोष्ठतेमुळे ओटीपोटीत जडपणा आणि सूज आल्यानं गर्भाशयावर सुद्धा अप्रत्यक्ष दबाव येतो. यामुळे मासिक पाळीतही अडथळा येऊ शकतो. आपल्या शरीरातील सर्व अवयव एकमेकांशी जोडलेले असल्यामुळे पचन संस्था योग्यरित्या काम करत नसेल तर त्याचा परिणाम तुमच्या पूर्ण आरोग्यावर होऊ शकतो, ज्यामध्ये हार्मोनल बॅलन्स सुद्धा समाविष्ट आहे. याच्यावर उपाय काय? तर आहारात चिया सीड्सचा समावेश करा. दही आणि ताक यासारखे प्रोबायोटिक्स प्या. ही माहिती कशी वाटली आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा.